मित्रांनो नमस्कार. आज आहे 22 june आणि संध्याकाळचे 6 वाजत आहेत. आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांच्या वातावरणामध्ये मोठा बदल आपल्याला बघायला मिळणार आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांना जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट ते ऑरेंज अलर्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, ते कोणकोणते जिल्हे राहणार आहे ज्या जिल्ह्यांमध्ये रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान या ठिकाणी जोरदार ते मुसळधार पावसाचा इशारा राहणार आहे, याचीच सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुमच्या जिल्ह्यांमध्ये किंवा तुमच्या आसपासच्या परिसरामध्ये रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज काय राहणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल, आता लगेच रात्रीच्या दरम्यान या ठिकाणी विदर्भ आणि पूर्व विदर्भाचा जो परिसर राहणार आहे या भागामध्ये पावसाचा जोर वाढण्याची दाट शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. तर सविस्तर बघूया. या ठिकाणी जो पूर्व विदर्भाचा परिसर राहणार आहे म्हणजेच नागपूरपासून पूर्वेकडे यामध्ये घोटी राहणार आहे, त्यानंतर संसार आहे, कोंढाली आहे, उमरेड, भंडारा या भागामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर वारशिवनी आहे, गोंदिया, त्यानंतर डोंगरगड, त्यानंतर दुर्ग आहे, अंबागड चौकी या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. तर काही भागामध्ये म्हणजेच भंडारा, गोंदिया आणि डोंगरगडच्या दरम्यान या परिसरामध्ये ठिकठिकाणी आपल्याला जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट ते ऑरेंज अलर्ट देखील आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळू शकतो. त्यानंतर मित्रांनो देसाईगंज आहे, गडचिरोली आहे, त्यानंतर ताडोबा, चंद्रपूर आणि राजुरा या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट ते ऑरेंज अलर्ट आपल्याला बघायला मिळणार आहे, खास करून ताडोबा, देसाईगंज आणि गडचिरोली या प्रदेशादरम्यान. त्यानंतर अंबागड चौकी आणि कापसीच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. या भागामध्ये पावसाचा जोर हा जास्त राहणार आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी मध्यरात्रीनंतर विदर्भातील आणि मराठवाड्यातील बऱ्याचशा भागामध्ये पावसाचा जोर वाढण्याची दाट शक्यता आपल्याला बघायला मिळणार आहे. यामध्ये सर्वात आधी बघूया आपण चंद्रपूरचा जो आसपासचा परिसर राहणार आहे या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो पांढरकवडा आहे, यवतमाळ, पुसद, दिग्रस, दारव्हा, नेर, उमरखेड या परिसरामध्ये मध्यरात्रीच्या दरम्यान मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा ठिकठिकाणी येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर उत्तरेकडे जर बघायचं झालं तर कोंढाली आहे, आर्वी आहे, वर्धा आहे, वरुड, अचलपूर, अमरावती या भागामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज मध्यरात्रीच्या दरम्यान राहणार आहे. त्यानंतर मित्रांनो अकोला, अकोट, कारंजा, वाशिम, हिंगोली, त्यानंतर लोणार आहे, चिखली आहे, बुलढाणा या परिसरामध्ये सोबतच खामगाव या भागामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो जालना, दक्षिणेकडे सैलू, माजलगाव, परळी, अहमदपूर, नांदेड, वाघला या भागामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा इशारा आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर दक्षिणेकडे जर बघायचं झालं तर यामध्ये अहमदपूर, उदगीर, देगलूर या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. तर दक्षिणेकडे बिदार आहे. त्यानंतर बसव कल्याण, लातूर या भागामध्ये हलक्या हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळणार आहे. त्यानंतर पेठ आहे, त्यानंतर पेठ म्हणतो परळी आहे, त्यानंतर परभणी आहे, कैज आहे, धाराशिव, दक्षिणेकडे पेठ, तुळजापूर, बार्शी, करमाळा, जामखेड, बीड आणि माजलगाव या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. सर्वदूर या भागामध्ये पावसाचा अंदाज राहणार नाही, परंतु ठिकठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यानंतर दक्षिणेकडे पंढरपूर, सोलापूर, जत आहे, इंदी, वैजापूर आणि जामखांडी या परिसरामध्ये सुद्धा हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो पश्चिम महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा परिसर राहणार आहे म्हणजे छत्रपती संभाजीनगर, उत्तरेकडे कन्नड, सिल्लोड, त्यानंतर पाचोरा, जळगाव, धुळे, जळगाव, त्यानंतर धुळे, उत्तरेकडे शिरपूर या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे, खास करून मध्यरात्रीच्या नंतर. त्यानंतर दक्षिणेकडे वैजापूर, श्रीरामपूर, पैठण, अहमदनगर, बीड आहे, जामखेड, करमाळा, इंदापूर, बारामती आणि दौंड या भागामध्ये सुद्धा हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण आपल्याला रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. या भागामध्ये सुद्धा पावसाचा जोर जास्त राहणार नाही, परंतु हलक्या स्वरूपाचा पाऊस या भागामध्ये ठिकठिकाणी किंवा भाग बदलत आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यानंतर कोकण किनारपट्टीचा जो उत्तरेकडचा परिसर आहे म्हणजेच नाशिकपासून दक्षिणेकडे नाशिक, इगतपुरी, वाडा, पालघर, डहाणू, सिल्वासा या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळेल. तर दक्षिणेकडे कल्याण व डोंबिवली, मुंबई, खोपोली, खेड, पुणे आणि जुन्नर या परिसरामध्ये सुद्धा हलक्या स्वरूपाच्या पावसाचा अंदाज मध्यरात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार आहे. ठिकठिकाणी हा पावसाचा अंदाज या भागामध्ये राहणार आहे. त्यानंतर गोरेगाव आहे, चिपळूण आहे, सातारा, कराड, कोडोली, राजापूर, रत्नागिरी, कोल्हापूर या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर वडूज, विटा, सांगली, कोडोली, कराड, रायबाग, निपाणी, गोकाक, जामखांडी, बेलगाव, त्यानंतर सावंतवाडी आणि गोव्या दरम्यानचा संपूर्ण परिसर हा जेवढा पण पश्चिम महाराष्ट्राचा आणि कोकण किनारपट्टीचा दक्षिणेकडचा परिसर राहणार आहे या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. सर्वदूर असा पाऊस या भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार नाही, परंतु ठिकठिकाणी हलक्या पावसाचे वातावरण या परिसरामध्ये बघायला मिळणार आहे. एकंदरीत जर बघायचं झालं मित्रांनो तर राज्यातील बऱ्याचशा भागामध्ये खास करून विदर्भ, मराठवाडा या भागामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्राचा उत्तरेकडचा परिसर या भागामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आपल्याला बहुतांश जिल्ह्यांमध्ये बघायला मिळणार आहे. तर हा होता दिनांक 22 जून रात्री आणि मध्यरात्री दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा थोडक्यात आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.